राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये वाहन चोरीचा धडाका लावलेल्या अट्टल चोराला नागपूर क्राईम ब्रांच युनिटेकच्या पथकाने झेरबंद केले पोलिसांनी या प्रकरणी कुख्यात मोटरसायकल चोर व त्याच्या भावाला अटक केली महत्त्वाचं म्हणजे या चोरट्यांनी आपली चोरी पकडली जात नसल्याचं लक्षात घेऊन चोरीचा सपाटाच लावला मात्र चोरीच्या एक एकसारख्या घटनांचा मागा काढत अखेर नागपूर पोलिसांनी चोरांच्या मुसक्या आवडल्या त्यांनी चोरलेल्या एकतीस बाईक जप्त केल्या नागपुरात वाहन चोरी होण्याचं प्रमाण वाढल्याने पोलिसांनी या घटनावर लक्ष केंद्रित केलं पोलीस समांतर तपास करत असताना पोलिसांना माहिती मिळाली की एक सराईत आरोपी आहे त्याच्यावर वाहन चोरीचे गुन्हे दाखल आहे तो पी नागपूर व आजूबाजूच्या शहरात चोरी करतो व पीला नेऊन ते वाहन विक्री करतो अशी गोपनीय माहिती मिळाली होती पोलिसांनी या माहितीच्या आधारे सखोल तपास करून आरोपीवर लक्ष करून त्याला ताब्यात घेतलं व त्याच्याकडे तांत्रिकदृष्ट्या तपास केला असता त्याने वाहन चोरी केल्याचं कबूल केलं आरोपी नागपुरातील वाहन एम पीमध्ये नेऊन विकायचा त्याचप्रमाणे मध्य प्रदेशातील वाहन महाराष्ट्रातील ग्रामीण भागात विक्री करायचा आरोपी राहुल सुखचंद्र ठाकरे सातनेर तालुका आठनेर जिल्हा बैतूल येथील आहे त्याच्यासोबत त्याच्या भावाला देखील पोलिसांनी ताब्यात घेतला आहे आरोपी हे आठवडी बाजारात जाऊन शाईन आणि स्प्लेंडर या दोनच गाड्यांना लक्ष्य करत होते आरोपीकडून एक एकूण एकतीच मोटरसायकल जप्त केले आहेत तर आरोपीवर एकूण चाळीस गुन्हे दाखल असल्याचं समोर आलं आरोपीवर नागपुरातील वेगवेगळ्या नऊ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत ज्यामध्ये मीठ हे गुन्हे शाखा नागपूरच्या जगडे वाडीपुर्डीच्या हतमध्ये एक मोटरसायकल चोरी झाली होती त्या मोटरसायकल चोरीचा समांतरपणे तपास करत असताना पथकाला एक माहिती मिळाली की सराईत गुन्हेगार मोटरसायकल चोरीचे मोठ्या तो आहे परंतु महाराष्ट्र शहरामध्ये येऊन असे चोरीचे प्रकार करतो आणि इथून वाहन चोरी करून एम पीमध्ये विक्री करतो अशी गोपनीय खबर होती सदरचा आरोपी हा जेल रिलीज झाल्यानंतर आम्ही त्याच्यावरती पाळत ठेवली होती पाळत ठेवल्यानंतर आरोपीला ताब्यात घेतले आरोपी ताब्यात घेऊन त्याच्याकडे त्याचं सी डी आर अॅनालिसिस करून आपल्याकडे ज्या नागपूर शहरामध्ये वेगळ्या ठिकाणी चोऱ्या झालेल्या आहेत त्याच्याबद्दलची आपण त्याच्या सी डी आरची तुलना केली त्यावर न लक्षात आलं की ज्या ज्या ठिकाणी अशा चोऱ्या होत आहेत त्या ठिकाणी आरोपीचं नोकेशन घेऊन येत आहे त्याच्या आधारे आपण आरोपीकडे तांत्रिकदृष्ट्या तपास करून त्याच्याकडे सविस्तर सखोल चौकशी केली असता त्याने अशा प्रकारे चोऱ्या केल्याचे कबूल केले त्याच्यामध्ये त्याने महाराष्ट्रातून नागपूर शहरातून तसेच भंडारा नागपूर ग्रामीण या भागातून मोटरसायकल चोऱ्या करून तो ते मोटरसायकल्स त्याचं मूळ गाव बैतूल जिल्ह्यामध्ये आहे त्या ठिकाणी घेऊन जात होता तिथे त्याचा भाऊ आहे त्या भावाच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी ग्रामीण भागातील जे शेतकरी आहेत त्यांच्या दैनंदिन वापर करतात त्यांना त्या वाहनं विक्री करत होता आणि त्यांना त्या वाहनाचे पेपर्स नंतर आणून देतो असं सांगून ॲडव्हान्स रक्कम घेत होता त्याने अशा पद्धतीने महाराष्ट्रातून जे चोरलेले चोरलेल्या वाहनं एम विकली त्याचप्रमाणे त्यांनी मध्य प्रदेशमध्ये देखील काही वाहनांची चोरी केलेली आहे आणि तिकडून चोरी केलेली वाहनं त्यांनी इकडं महाराष्ट्रातील काही ग्रामीण भागांमध्ये शेतकरी वर्गांना कमी किमतीमध्ये किंवा ॲडव्हान्स रक्कम घेऊन पेपर नंतर देतो असे सांगून विक्री करून आ... चोरीचे मालाचे विल्हेवाट लावले आहे याच्यामध्ये आम्ही जो आरोपी मिळून आला त्याच्या राहुल सुखचंद्र ठाकरे राहणार मूळ सातनेर जिल्हा तालुक आठ तालुका आठनेर जिल्हा बैतूल एम पी येथील आहे आणि सर्व या वाहनांची विल्हेवाट त्याचा भाऊ दिनेश सुखचंद्र ठाकरे उर्फ ठाकरे वय सदतीस वर्ष राहणार सातनेर तालुका आठनेर जिल्हा बैतूल येथील आहे दोघांना ताब्यात घेऊन चविस्तर चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की हे फक्त आठवडे बाजार असतात नागपूर शहरामध्ये त्या आठवडे बाजारामध्ये जातात आणि त्या ठिकाणी पर्टिक्युलरली शाईन आणि स्प्लेंडर या दोनच मोटरसायकल त्यांनी टार्गेट करून या दोनच प्रकारच्या मोटरसायकलची चोरी केल्याचं दिसून येत आहे आणि चोरी केल्यानंतर त्याच्यामध्ये चोरी करताना मोटरसायकल डायरेक्ट करून त्या मोटरसायकलची मोटरसायकल चोरी करणे किंवा कर त्याच्याकडे मास्टर की आहे त्या कीच्या मदतीने या गाड्यांचे लॉक्स त्याला ओपन करणं सहज शक्य असल्याने त्यांनी पर्टिक्युलर दोन गाड्या टार्गेट केल्या होत्या आणि या गाड्या आपण मध्य प्रदेशमध्ये जाऊन एकूण सतरा गाड्या आपण त्यातून रिकवर केलेल्या आहेत पथकाने त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधून एम पीमधून विकलेल्या गाड्या चोरलेल्या गाड्या ज्या नागपूर शहरामध्ये असतील किंवा कारंजा या भागातून ज्या लोकांना विक्री केली अशा चौदा मोटरसायकल त्याच्याकडून रिकवर केले आहेत अशा पद्धती एकूण एकतीस मोटरसायकल्स आपण त्याच्याकडून हस्तगत केले आहेत त्याच्यामध्ये आतापर्यंत आपल्याला सत्तावीस गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळालेली आहे चार वाहनांची आपण माहिती घेतात त्याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत का आणि त्याप्रमाणे गुन्हे दाखल करून पुढील कारवाई करत आहोत अशा प्रकारे आरोपीचा रेकॉर्ड तपासला असता आरोपीवरती यापूर्वी चाळीस मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली त्याचसोबत नागपूर शहराचा गुन्हे अभिलेख तपासला असता हा आरोपी ह्या नागपूर शहरातील इतर आणि नऊ पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये पाहिजे असल्याची माहिती मिळाली अशा प्रकारे आरोपीकडून एकूण सध्या एकतीस वाहने हस्तगत केले आहेत एकतीस गुन्हे त्याच्याकडून डिटेक्ट केले आहेत त्याचप्रमाणे ज्या दाखल गुन्ह्यांमध्ये तो पाहिजे होता असे नऊ गुन्हे आहेत असे एकंदरीत चाळीस गुन्ह्यांमध्ये आरोपीला आपण गुन्हे उघडकीस आणून युनिट वन पथकाने कारवाई केली आहे त्याच्यामध्ये आम्हाला आमचे पोलीस आयुक्त श्री सिंगल सर जॉईंट श्री रेड्डी सर त्याचबरोबर रिशनल सी पी क्राईम श्री परदेशी सर डी सी पी माकर सर एस पी क्राईम श्री पाटील सर यांचं बहुमूल्य मार्गदर्शन लाभलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या युनिटने अशी कामगिरी केली आहे